नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एक महत्त्वपूर्ण मुद्द्यावर आपण व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो. सध्या सोशल मीडियावर शेतीचा खूप मोठ्या प्रमाणात ट्रेंड चालू आहे आणि या ट्रेंडला बघून बरेच अनेक युवा शेतकरी शेतीकडे वळत आहेत मित्रांनो. पण सोशल मीडियावर दिसणारी शेती आणि त्यातले दिसणारे ग्लॅमरस पिकं एवढे पण ग्लॅमरस नसतात आणि एवढे पण सोपे नसतात मित्रांनो. जे शेतकरी सोशल मीडियावर पिकाच्या पोस्ट करतात त्यांची शेती एक नंबर असते. ते आजकालचे शेतकरी नसतात, त्यांचा त्यामागं दहा पंधरा वर्षाचा अनुभव असतो आणि शेतात त्यांनी अनेक पिकं घेतलेली असतात आणि बऱ्याच पिकामध्ये त्यांना पराभवाचा सामना देखील करावा लागलेला असतो मित्रांनो. तर ही त्यांच्या मागे त्यांची अपार मेहनत आणि एकदम करेक्ट नियोजन असते. आणि बहुतेक शेतीसाठी लागणारे काही महत्त्वाचं बॅकग्राऊंड आहे मित्रांनो, जे की आपण ज्या शेती व्यवसायात उतरल्यास आपल्याला नक्की फायदा होऊ शकते. त्या प्रकारची आपली जमीन असली पाहिजे. म्हणतात ना, माती पैलवान तर पीक बलवान, त्या प्रकारची आपली जमीन असली पाहिजे. आपली जमीन ही योग्य पाणी निचरा होणारी जमीन असली पाहिजे मित्रांनो, ज्यात आपण कोणतेही पीक घेतल्यास त्या पिकाची जोरदार वाढ होईल आणि त्या पिकातून आपल्याला भरघोस असे उत्पन्न मिळेल. तर सोशल मीडियावर दिसते एवढी सोपी पण शेती नाही, यात अपार कष्ट आणि संपूर्ण ज्ञान असल्याशिवाय शेती उतरण्यात काही एक मजा नाही मित्रांनो. बरेच शेतकरी सोशल मीडियाचे व्हिडिओ बघून आपण जो करतो तो जॉब शहरामध्ये सोडून शेतीकडे वळतात आणि शेतीचं त्यांना काही एक ज्ञान नसतं. शेतीत बघून नगदी पिके लावतात, नगदी पैसा होणारे, अगदी कमी वेळात पैसा होणारे पिके लावतात आणि त्यात सबसेल फेल ठरतात आणि शेतीला नावं ठेवतात. कारण शेतीमध्ये खूप जास्त प्रमाणात रिस्क आहे मित्रांनो. तर सक्सेस रेशो जो आहे शेतीचा तो खूप कमी आहे, कारण इथं कधी आ अवकाळी पाऊस दगा देतो, कधी वातावरण दगा देतो मित्रांनो, तर कधी बाजारभाव दगा देतो. लावलेल्या पिकाला योग्य बाजारभाव मिळत नाही, कारण आपल्याला बाजाराचं काही एक नॉलेज नसते. कोणत्या वेळेस कोणत्या पिकाला भाव भेटेल याचा आपल्याला काही एक नॉलेज नसते मित्रांनो. आपण सोशल मीडियावर अरे अनेक शेतकऱ्यांच्या यशोगाथा बघतो आणि आपण त्याच पीक लावण्याची तयारी सुरू करतो. बऱ्याच शेतकऱ्याची आपण यशोगाथा बघता, पण ती यशोगाथा खरी असते का, ज्यात त्या शेतकऱ्यानं उत्पन्न सांगले तेवढे उत्पन्न होते का, याचा आपल्याला विचार नक्कीच करावा लागणार आहे. ती आपण पूर्ण यशोगाथा बघत नाही. सोशल मीडियावर एक टायटल बघतो, अमुक अमुक शेतकऱ्याने एका एकरातून कमवली इतके लाख, तर तसं अजिबात नसते मित्रांनो. तो शेतकरी अनेक वर्षापासून तोच पीक घेत असतो, त्याच पिकामध्ये त्यानं बरेच वेळेस अपयशी ठरतो. एखाद्या वेळेसच त्याचा करेक्ट अचूक अचूक कार्यक्रम साधतो आणि त्याला पैसे मिळतो. तर ही असते शेताच्या मागची खूप मोठी रिस्क मित्रांनो, ज्यात आपण सहजपणे अडकळू शकतो. बरेच कन्सल्टंट आहेत जे मित्रांनो शेती शेतीविषयी माहिती तर देतात आणि पिकाचे अमुक अमुक असे चांगल्या प्रकारे टेन ट्रेडिंग व्हिडिओ बनवतात आणि त्यात आपले शेतकऱ्यांचे मुलं जे आहेत त्यांच्या जाळ्यात अडकतात. एकतर इथं त्या कन्सल्टंटचा खूप जास्त फायदा होतो, कंपनीवाल्याचा फायदा होतो आणि आपल्या पदरात निराशा, अपयश आणि कर्जबाजारीपणा येतो. तर हे ओळखणं खूप काळाची गरज आहे मित्रांनो. आणि सोशल मीडियावरची ट्रेंडिंग शेती बघून शेतीकडे वळणे माझ्या मते हे एक चुकीचाच निर्णय आहे. त्यासाठी आपल्याला शेतीचं अपार ज्ञान पाहिजे, त्यावेळेसच आपण आपल्या शेतीमध्ये सक्सेस ठरू शकतो. सध्या जे सोशल मीडियावर काही शेतकरी आहेत आपल्याला सक्सेस दिसत आहे शेतीमध्ये, तर त्यांना हे वडिलोपार्जित ज्ञान मिळालेलं आहे शेतीबद्दलचे आणि त्यावेळेस त्यांनी या शेतीमध्ये सक्सेस झालेले आहेत मित्रांनो. तिथलं मार्केट पाहिजे आपल्याला, मार्केटमध्ये बाजारभाव पाहिजे, तसं भाजीपाला पिकासाठी उपलब्ध मार्केट पाहिजे, आपल्याकडे व्यापारी पाहिजेतात. सर्व गोष्टी अवलंबून असतात मित्रांनो शेतीविषयी. डायरेक्ट शेतात आलं, काम केलं आणि सक्सेस कधीही होत नाही. सोशल मीडियावरच्या शेतीकडे बघून तर अजिबातच कोणी सक्सेस होत नाही. एवढेच माझं म्हणणं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.